माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कल तौफीक पहलवान शेख चेतन नरोटे को फोन लगाए कि हमारे नई जिंदगी प्रभाग इक्कीस में सभा के उसके कल आओ. तो चेतन नरोटे लगाने के बाद क्या बोला, आधे घंटे में मैं लगवाऊंगा फोन. आधे घंटे में बॉस लगा शायद फोन दो तीन मरतबा चेतन नरोटे फोन नहीं उठाए. तो फिर हम सभा के उससे बोले, लेकिन दक्षिण मतदार संघ में है ना, बाबा मिस्त्री जब आमदार जी ठहरे थे तो उनको साठ हजार मदा पड़े ले. वो हमारे दक्षिण में बहुत है मतदार संघ, लेकिन ताई और शिंदे साहब बोलो कौन की तरफ कांग्रेस के ध्यान नहीं दे रहे ले. तो फिर हमारे को पर्याय नहीं है, हम सात तारीख को फिर हमारे हिसाब से वोटिंग करेंगे, किसको करना. शिल्पा भी नहीं मिले, संपर्क भी नहीं करे, या आप झाके भी नहीं होना.
गिने चुने लोगों को क्या
खाली गिने चुने लोग जो उनके उनके उनको बुला रहे, पूछ रहे होना बस. जो मेन हमारे वार्ड के तौफीक शेख है उनको बुला रहे नहीं होना, पूछ रहे नहीं उनको.
बाबा को बाबा को बाबा को बो- बोले
बाबा मिस्त्री बुला रहेंगे, उनके पार्टी का आदमी है वो, फिर उनका वार्ड अलग है, हमारा वार्ड अलग है. हमारे वार्ड से तौफीक पहलवान को बुलाना चाहिए ना.
कितने बूथ है?
तीस है, तीस.
तीस बूथ आहे. तीस बुथावर आतापर्यंत एका पण घराला स्लिप राहिली नाही, एका पण घराला कोण येऊन विचारलं नाही की बाबा तुम्ही मतदान कुठून करणार. नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे शव शरद पवारगडचे नगरसेवक तौफिक पैलवान हे कार्याध्यक्ष आहेत शहराचे, त्यांना विश्वासामधून घेऊन कोणी पण इथं काम करीना. लोक पैलवानपाशी येतात, आम्हाला स्लिप मिळाली नाही, आम्हाला कोणत्या बुथावर आमचा नंबर आहे, तर पैलवान म्हणले माझ्यापाशी काय यंत्रणाच नाही, तिथे स्पष्ट बोले लोकाला. तर महाविकास आघाडीचे एक स- संघटक म्हणून, घटक म्हणून ते प्रभागाचे नगरसेवक आहेत आणि पंधरा वर्षापासून ते नगरसेवक आहेत. त्यांना सुशीलकुमार शिंदे साहेब असू दे, प्रणितीताई असू दे, चेतन नोटे असू दे, त्यांना त्यांना सभा करून त्यांना विश्वासात घेऊन काम करायचं आहे. चार दिवस वाढले, एवढा मोठा प्रभाग आहे, कुणा कुणाला स्लिप वाढणार, कुणाला कुणाला बूथचे बूथ बूथचे नियोजन नाही. तीस बूथ आहेत, तीस बूथ म्हणले तर कमीत कमी एका बूथावर सहा माणसं लागतात, तर हिशोब करा तुम्ही सहा म्हणजे तीस बूथचे किती माणसं आले. एकाला पण विश्वासामध्ये घेऊन हे सर्व आपला मनमानी कारभार इथं चालू केलेले आहेत. आघाडीचा संघटक पक्ष म्हणून ते आमच्यापाशी धर्म पाळत नाहीत. नगरसेवक म्हणून त्याने बुधवार एकटे फिरणार. ती भूमिका काय, कोणी मतदान करणार, मतदानावर वार्डामध्ये आम्ही फिरलोच नाही तर संघटक म्हणून आम्ही फिरलो नाही तर मतदान लोकांना काढणार कोण मतदान दिवशी?
किती फरक पडू शकतो असं?
पुष्कळ ऐंशी टक्के फरक पडू शकतो इथून.
किती हजार मतदान आहे?
मतदान मतदान टोटल आमचं बघा चाळीस हजार मतदान आहे, वीस टक्के मतदान होईल फक्त, वीस टक्के.
किती वीस हजार.
कोणी विश्वासात घेईना ना.
आता काय सांगाल, जर का तुम्हाला निरोप पोचवायचा असेल प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे पर्यंत तर काय निरोप देईल?
निरोप हेच आहे आमचा की तुम्ही या, आम्ही इथं कॉर्नर सभा, आम्ही इथं सभा घेण्यासाठी तयार आहेत. नगरसेवक सर्व संघटक कमीत कमी अडीच तीनशे कार्यकर्ते आहेत, पण आम्हाला वेळ आम्हाला वेळच वेळच दिना, कल वेळच दिना.
कल फोन लगाए थे, कल फोन लगाए थे.
तर फोन लावले तर त्याचा आम्हाला काय निरो रिस्पॉन्स उत्तर मिळत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.